नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्यानंतर सुरक्षा तयारीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अनेक बैठकांचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. तर दहशतवादी हल्ल्यानंतर कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी दुसऱ्यांदा बैठक घेणार आहेत. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची लंडन येथे लिलावात निघालेली तलवार मिळवण्यास सरकारला मोठं यश आलंय. तर अशा प्रकारे लिलाव जिंकून आपली ऐतिहासिक वस्तू परदेशातून परत मिळवण्याची ही पहिलीच वेळ असून याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आशिष शेलार यांनी आभार मानलेत. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह चोपन्न जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आल्यानं जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आणि साखर कारखाना कर्जमाफी प्रकरणात नऊ कोटीच्या अपहार प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. जळगावात शरद पवार यांच्या पक्षातील पाच मोठे नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री आणि माजी आमदार यांचाही समावेश आहे. माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील दोन मे रोजी अजित पवार यांच्या गटात प्रवेश करणार आहेत. तर माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या पक्षप्रवेशाची तारीख लवकरच ठरणार आहे. या घटनेमुळे शरद पवार यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कारचं लोणावळ्यातील जयचंद चौकामध्ये एका दुचाकीनं कारला जोरदार धडक दिली आहे. या अपघातानंतर दुचाकी स्वाराने रावसाहेब दानवे यांच्याशी हुज्जत घालायलाही सुरुवात केली. तर या अपघातामुळे लोणावळा बाजारपेठ येथील सीसीटीव्हीचा भोंगळ कारभार समोर आलाय. यानंतर स्थानिक रिक्षा चालकांनी मध्यस्थी करून वाद मिटवलाय. तसेच रावसाहेब दानवेही या ठिकाणी उपस्थितही होते. राज्यातील महायुती सरकार दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेपर्यंत टिकेल, पण विधानसभा निवडणुकीवेळी मात्र महायुती तुटेल असे भाकीत रोहित पवार यांनी केलंय. रोहित पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीत नेमकं काय चाललंय असा प्रश्नही अनेकांना पडलाय. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधानही रोहित पवार यांनी केलंय. विविध मागण्यांसाठी काल समाजवादी पक्षाने आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन केलंय. यावेळी बोलताना अबू आझमी यांनी मंत्री नितेश राणेंवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नितेश राणेंकडून सातत्याने मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य केलं जातं. सरकारमधील मंत्रीच अशी वक्तव्य करत असतील तर त्यांच्यावरही कारवाई करावी असं आझमी यांनी म्हटलंय.
आज अक्षय तृतीयेनिमित्त श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरात आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आज सकाळी सात ते रात्री बारा या वेळेत भागातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले. तर छत्रपती शिवाजी रस्ता, गणेश रस्ता, लक्ष्मी रस्त्याचा वापर करणाऱ्या मोटर चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. तसेच पी एम पी बस सेवा पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे, अशी माहिती वाहतूक शाखेचे अमोल झेंडे यांनी माहिती दिली आहे. पाकिस्तानी लष्कराने भारतावर दहशतवादाला प्रोत्साहन देण्याचा आरोप केलाय. पाकिस्तानी लष्कराचे मीडिया विंगचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ यांनी काल संध्याकाळी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. पुण्यातील P M P M L bus Chandni चौकातून पुणे शहराच्या दिशेने येत असताना बसचे ब्रेक फेल झाले होते, त्यामुळे मोठा अपघात झालाय. या बसने पाच ते सहा दुचाकी, एक रिक्षा आणि काही अन्य वाहनांना धडक दिली आहे. तर या अपघातात चार जण जखमी झालेत, त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे आणि या दुर्घटनेनंतर मुंबईतील कुर्ला अपघाताची पुनरावृत्ती झाल्याचं म्हटलं जात आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.